साईमाई सकाळ भावांनो, आजचा दिवस आपला दुसरा. तर आता आपण उठले आहे, थोडा वेळात आरती करू, नाश्ता वगैरे करू आणि भेटत राहू पुढे. जय साईनाथ.
स्मरावे मनी तरी भक्तीसाठी सभावे धरावे जगातारुणी मायदाता साईनाथा सुरादी.
Sairam Sairam. ए बालक Sairam Sairam. बाबू Sairam Sairam.
असं काही नाही. चालूच आहे काम, गटकडा घेऊन दिली.
अमित भाई, Sairam. Sairam मित्रांनो, तर आता आपण काही क्षणात निघणार आहे. हे बघा पालखी. तर Sairam, आता दुपारचा मुक्काम कुठला आहे?
सँग्रिला रिसॉर्ट.
आणि किती किलोमीटर आहे?
16 किलोमीटर आहे.
तर Sairam, चालूया आणि भेटूया पुढे. ओम Sairam, हर हर महादेव, जय श्रीराम.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता. व्यर्थ करावी.
Sairam, हर हर महादेव. तर Sairam, थोडासा बघा उजेड झालेला आहे. आपली पालखी सोबत आहे आपण. Sairam, Sairam, रामभाऊ, Sairam. Sairam मित्रांनो, तर आपण आले नाश्त्याच्या हॉलला. ते बघा पालखी. तर नाश्ता करूया आणि भेटूया पुढे. जय साईनाथ. Sairam, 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 Sairam. विकी भाई, हम भाई, Sairam, Sairam भाई, Sairam तुमको भी. Sairam, Sairam, Sairam.
आ जाओ नाश्ता करने.
Sairam, Sairam, Sairam. Ready. Sairam, Sairam, Sairam. Ichchu, Sairam, Sairam, Sairam.
आपले सेवाराम Sairam, संजय भाई Sairam, ओ संजय भाई Sairam, आपले सेवाराम Sairam. Sairam मित्रांनो, तर नाश्ता वगैरे आपला झालेला आहे. आता आपण निघालेलो आहे दुपारच्या स्टॉलवरती संग्रीला रिसॉर्ट. तर भेटत राहू पुढे. ओम Sairam.
सारे समान साई.
Sairam मित्रांनो, हर हर महादेव. तर आम्ही आले दुपारच्या मुक्कामला संग्रीला रिसॉर्ट. तर मित्रांनो, जेवूया आणि भेटूया पुढे. ओम Sairam.
तुझ्या दरबारी साऱ्या धर्माचा बाबा तू कैवारी. सारे समान साई तुझ्या दरबारी, साऱ्या धर्माचा बाबा तू कैवारी. जाणीतोस मनातले न सांगता.
हे शिवाजी Sairam, गुड्डू Sairam, गौरव Sairam, बाबा Sairam, चिंगू Sairam, सागर भाई Sairam, Sairam, अंकित Sairam, जुकी पब्लिक.
इधर इधर इधर.
Sairam मित्रांनो, तर आता आपण जात आहे आरतीसाठी. आरतीनंतर आपण जेवूया आणि भेटूया पुढे. ओम Sairam.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
Sairam. संजय भाऊ Sairam. निचो
Sairam.
Sairam, Sairam. रामभाऊ Sairam.
30 किलोमीटर चलना है शाम को अपने को.
समझ गए क्या? Sairam. अमित भाई Sairam.
Sairam.
Sairam मित्रांनो, तर या जेवायला दाल भात, चवलीची भाजी, पापडी. हे मिशो Sairam.
Sairam भाई, Sairam मामा.
मामा Sairam. ए बालक Sairam. हॅलो.
चला Sairam, उठा उठा, शिर्डीला जायची वेळ झाली. चला चला Sairam, Sairam, चला Sairam.
सिटी मारो, कान कान के पास सिटी मारो.
शिर्डीला जायची वेळ झाली, चला Sairam उठा.
खिचो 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 खिचो.
शिर्डीला जायची वेळ झाली, चला.
Sairam मित्रांनो, तर आम्ही आता दुपारच्या हॉलवरून निघालेले आहे संग्रीलावरून. आता 6 किलोमीटर चालायचं, तिथे आपला नाश्त्याचा स्पॉट आहे आणि मग भेटत राहू पुढे.
व्यर्थ करावी मी का चिंता.
Sairam मित्रांनो, तर आपली पालखी थोडी थांबली आहे क्षणभर विश्रांतीसाठी. तर आपण इथे गन्ना ज्यूस द्यायला थांबलो आहे. हे बघा पालखी आणि आपले साई बंधू आहे, दाखवतो तुम्हाला. Sairam Sairam Sairam. तुम तो पब्लिक अभी मिल रहे बहुत टाइम के बाद.
शुद्ध भावाचा साई तू भुकेला, अन्य कशाची आस नाही रे तुला. शुद्ध भावाचा साई तू भुकेला, अन्य कशाची आस नाही रे तुला. बाळ नमवितो चरणी मथा, व्यर्थ करावी मी का आता चिंता. व्यर्थ करावी मी का आता चिंता. सोपविले माझे जीवन, सोपविले माझे जीवन, सोपविले.
माझे जीवन साई हाता.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घेऊन पंचारती करू बाबांची आरती, साईंची आरती करू बाबांची आरती. जडो चित्त तुझे पायी, चित्त तुझे पायी, जडो चित्त तुझे मोक्ष जना दावी. निज डोळ्या श्रीरंग, डोळ्या श्रीरंग, आरती साई बाबा दावी.
साईमाई संध्याकाळ मित्रांनो. तर आपला नाश्ता झाला आहे, आता आपण निघत आहे पालखी सोबत. पालखी तर भेटत राहू आता पुढे. Sairam.
व्यर्थ करावी मी का चिंता. सद्गुरु साईनाथ महाराज की.
Sairam भावांनो, तर फायनली आपण रात्रीच्या मुक्कामला आलेलो आहे sarmad gav म्हणून. तर आज तर हालत खूप खराब झाली आहे, पाय पण इकडे तिकडे झाले. आता बघूया पुढे, जेवण चालू आहे आपला बनवायचं, तर भेटूया पुढे. जय साईनाथ. Sairam Sairam कंपनी Sairam आई आई Sairam. मित्रांनो, पायाची पूर्ण वाट लागलेली आहे, बघूया पुढे काय होते ते.
Sairam मित्रांनो, तर आम्ही आता रात्री जेवण करायला चाललो आहे. आपल्यासोबत आहे नितेश भाऊ आणि एक नवीन भाऊ, यांचा पहिल्याच वर्षी आहे. भेटवतो तुम्हाला त्यांच्याशी नंतर पुढच्या व्लॉगला. तर आपण भेटू जेवण करून आणि भजनास. महाराज Sairam, Sairam, Sairam. Sairam. जय भाई Sairam, ताई Sairam, और सावा Sairam. हाँ बनाओ. Sairam, Sairam. का मित्रांनो, साईमय रात्र. तर आपलं जेवण झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि उद्या येणार तिसऱ्या दिवसाचा व्लॉग. तर ओम Sairam. Sairam.